ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ मसले शेळू.
सुटल्या बिंजोडच्या या ठिकाणी
फक्त बैलून सर्व दोन बादल्या अर्धा गोंडाने सहा हजार बरोबर रक्कम स्वतः मिळाली पाहिजेत. आणि गावठी प्रसन्न वीर फार्मस वाजे पनवेल फक्त बैलून सर्व दोन बादल्या पंधरा हजार रुपये रोख रक्कम आणि स्वतःच मिळाले पाहिजेत.
सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. पड्याल सनी आहे, आड्याल सुंदर अशी गाडी पळते, परंतु शेवटच्या क्षणाला सनीनं टाप टाकला. पड्याल सनी, आड्याल धुऱ्याडेवर शिवथरचा.
आणि आता शर्तीत उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली आता सिद्धिविनायक ग्रुप पूर्वी देवाची जगदीश बापू शिंदे, बापूसेठ आंबेकर, वडकी पुणे यांचा या ठिकाणी सोन्या पाला. सुंदर गाडी आणली सनीनं. गाडी या ठिकाणी बिंजोडची गुलालाची मानकरी.
आणि गाड्या सुटल्या पायथ्यावर.